नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. बार्शीटाकळी विश्रामगृह येथे आमदार हरीश भाऊ पिंपळे यांच्या अध्यक्षतेखाली प्रशासकीय सभा संपन्न. आमदार हरीश भाऊ पिंपळे यांच्या अध्यक्षतेखाली प्रशासकीय सभा संपन्न झाली. या सभेत कावडधारी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य यांना आमदार हरीश पिंपळे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. कावडधारी मंडळींना येणाऱ्या समस्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना लवकरात लवकर कामे करण्याचे निर्देश दिले. त्यावेळी बार्शीटाकळी शहर तसेच तालुक्यातील कावडधारी अध्यक्ष यांचा सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमाला बार्शीटाकळीचे तहसीलदार श्री वजिरे साहेब, पोलीस निरीक्षक शिरीष खंडारे साहेब, विद्युत वितरण कंपनीचे लोणकर साहेब, नगरपंचायतचे इंजिनियर जावेद अख्तर हे प्रामुख्याने हजर होते. सदर कार्यक्रमाला बार्शीटाकळीतील तालुक्यातील मोठ्या प्रमाणात भाजपा कार्यकर्ते, पदाधिकारी, कावड मंडळ अध्यक्ष, सदस्य हजर होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.